नाही काय
या रागाला काय, हा इंटेन्शनली राग नाही, उत्स्फूर्त आलेला उद्रेक आहे. आणि अशा वेळेस जर तुम्ही आमच्या महिला भगिनींवर काही गुन्हे दाखल करत असाल किंवा त्यांना त्रास देणार असाल तर आम्ही तरी पक्ष म्हणून हे सहन करून घेणार नाही.
आपण एक्सपोज केलंच नाही, मीडियानेच केलेलं ऑलरेडी, त्यामुळे आपला विषयच नव्हता. आणि मुलीचे पॅरेंट्स वगैरे सगळे आपल्याकडे आले होते, त्यांनी आपल्याला लेखी दिले. आणि दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की मुलीच्या पालकांनीच प्रायव्हेट
बंद करायचा प्रयत्न करतोय.
अगदी बरोबर आहे.
सगळीकडे बोंबाबोंब आहे की महिला अरेस्ट केल्या, महिला अरेस्ट केल्या, त्यातल्या अनेक महिला अशा आहेत.
एक लक्षात घ्या, अरेस्ट वगैरे काही आतापर्यंत कोणाला केलेलं नाही. अॅट्रॉसिटी 77च्या कारवाईसाठी म्हणा किंवा पुढच्या प्रोसेससाठी ताब्यात घेतलेला आहे, त्यांना सुरक्षित ठिकाणी बसवलेलं आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेब आल्यानंतर तुमच्याशी डिस्कस करतील आणि तुमच्या माहिती तुमच्या दाखल करतील.
मग थांबायचं आम्ही तोपर्यंत पोलीस स्टेशन. ठीक आहे, आम्ही थांबतो.
थांबतो, आम्ही थांबतो. कधी येणार आहे साहेब?
हे बघा, तिथली परिस्थिती कसं आहे, तुम्ही एक मिनिट
आम्ही थांबतो. साहेब, काय आहे ना, तुम्हाला तिथली परिस्थिती निवडायची असेल तर इथे आम्हाला मदत करावी लागेल.
लोक इकडे
100% होणार मदत.
नाहीतर शहरातल्या सगळ्या ठिकाणचे काय एक बोंबाबोंब अशी आहे की महिला अरेस्ट झाल्यात, त्यामुळे शहरातल्या सगळ्या भागातल्या महिला, आता तुम्ही ऍड्रेस घेतलाय, नाव घेतलं, संध्याकाळी बोलून घ्या त्यांना, येतील ते संध्याकाळी.
मी ते सांगतो तुम्हाला की साहेबांना येऊ द्या, साहेब आल्यानंतर मी साहेबांशी डिस्कस करतो. साहेबांनी तिथून पाठवलेले म्हणजे मला डायरेक्ट अधिकारी का
तुम्ही विचारा त्यांना.
माझ्या महिला आहेत त्या.
तुम्ही विचारा.
साहेब, एक जर तुम्ही मदत करत असाल तर 10-15 मिनिटं वेट करा.
आम्ही 100% मदत करतो.
10-15 मिनिटं.
आपण बघितलं तर जो काही प्रकार घडलाय, तुम्ही पोलीस स्टेशनची भेट दिली, काय पोलिसांनी तुम्हाला आश्वासन दिलं आणि तुमची काय मागणी आहे?
खरं तर घडलेला प्रकार अत्यंत वेदनादायी आणि चीड आणणारा आहे. झालेल्या प्रकाराबद्दल वाच्यता फुटल्यानंतरही जर तो दाखल होण्यासाठी 12-12 तास लागत असतील तरी अत्यंत महाराष्ट्र शासनासाठी शर्मेची बाब आहे. आणि असं असताना आरोपी बाबतीत किंवा त्या शाळेच्या बाबतीत कुठेतरी हलगर्जीपणा कारवाई करण्याबाबतीत नक्कीच झालेला दिसतो. इथे आमच्या मनसेच्या आणि तसेच भाजपच्या ज्या सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी किंवा सहकारी त्यांनी जर फोर्स केला नसता इथे तर कदाचित हा गुन्हा एनसीवर निपटून गेला असता. काही दिवसापूर्वीच अशी अजून एक केस झालेली 12 वर्षाच्या मुलीच्या बाबतीत, त्या बाबतीत पण त्या मॅडमनी असाच हलगर्जीपणा दाखवलेला. म्हणजे तुमचा ह्या बाबतीत बघण्याचा दृष्टिकोन असा एवढा असंवेदनशील असेल तर अशा घटना सतत घडत राहतील. मी तुम्हाला सांगतो, माझ्या ते अक्षता म्हात्रे म्हणून ह्या भगिनीवर खरं तर नाव घ्यायचं नसतो अशा बाबतीत, परंतु ते जाहीर आहे म्हणून मी बोलतोय की या भगिनीवर गँग रेप होऊन तिची मर्डर झाली. आणि 15 दिवसापूर्वी आम्ही तिथे मागणी केलेली आहे की तिथे स्पेशल सरकारी वकील द्या, सरकारकडनं एक वकिलाची नियुक्ती व्हायला पाहिजे. त्या बाबतीत ज्येष्ठ वकील आपले उज्ज्वल निकमजी यांनी संमतीपत्र दिलेले आहे, तो पत्र डीजी ऑफिसला पडलेलं आहे, परंतु त्याच्यावर अजून त्याची कारवाई होत नाही. जर हाच असंवेदनशील जर सरकारकडे सरकार दाखवत असेल तर अशाच घटना घडणार आहेत. आम्हाला या बाबतीत कुठलंही राजकारण करायचं नाही, परंतु आज ह्या परिस्थितीत 6-6, 7-7 तास जर रेल रोको झाला, बघा त्या मॉब सायकोलॉजी, तिथे कोणाचं नेतृत्व नाहीये, अशा ठिकाणी गृहमंत्री किंवा मुख्यमंत्र्यांनी येणं भाग होतं. त्यांनी तिथे एक निवेदन दिलं असं लोकांनाही माहिती आहे, भावनेच्या भरात बोलतात आताच्या आता फाशी द्या.
या काही गोष्टी शक्य नसतात, परंतु ते सांगायला नेतृत्वाने पुढे यायला पाहिजे ना, परंतु ते अजूनही आलेले दिसत नाही. मला असं वाटतं की शालेय शिक्षण मंत्री केसरकर साहेब येतात, परंतु त्यांच्या हातात या गोष्टी नाही आहेत. म्हणून आपल्या माध्यमातून माझी विनंती लोकांना की थोडा संयम बाळगून काही नासधूस न करता एका संयमित आणि कंट्रोल पद्धतीने आंदोलन सुरू ठेवू.
आणि तुम्ही मागणी केली आहे की ज्या महिलांकडनं काही आंदोलन झालंय त्यांच्यावर सरसकट गुन्हे दाखल करू नये, काय सांगा?
निश्चित निश्चित या रागाला काय हा इंटेन्शनली राग नाही, उत्स्फूर्त आलेला उद्रेक आहे. आणि अशा वेळेस जर तुम्ही आमच्या महिला भगिनींवर काही गुन्हे दाखल करत असाल किंवा त्यांना त्रास देणार असाल तर आम्ही तरी पक्ष म्हणून हे सहन करून घेणार नाही. अर्थातच हे एक दोन दिवसात काही दिसणार नाही तुम्हाला आता दबावाखाली, परंतु भविष्यात जर यांनी अशी काही कारवाई करायचा प्रयत्न केला तर आम्ही नक्कीच त्याच्यासाठी उभे होऊ.
काही वर्षांपूर्वी दिल्लीमध्ये झालेलं एक निर्भया प्रकरण होतं, त्यानंतर पोस्कोचा कायदा आला आणि पोस्को नंतर देखील ह्या ज्या घटना आहेत त्या कुठे थांबायला तयार आहेत. त्या एक महिन्याभरात जर आपण बघितलं तर कोलकाता असेल किंवा आता बदलापूरमधले 2-3 प्रकरण आहेत किंवा ग्रामीण भागामध्ये पण एक प्रकरण झालं होतं, म्हणजे यापेक्षा कुठला तरी कठीण कायदा आला पाहिजे.
यासाठी खरं तर बघा, दिशा कायदा जेव्हा आला आंध्रामध्ये तेव्हाच मी सर्वप्रथम मागणी केली होती की महाराष्ट्रात पण या धर्तीवर कायदा यायला पाहिजे. सरकारने पुढे पावलं उचलली, दोन्ही हाऊसमध्ये शक्ती कायदा आपला पास होऊन दिल्लीत कितपत पडलाय, धूळ खात पडलाय, त्याच्यावर कोणी निर्णय घेत नाही. मला असं वाटतं सरकारला आता जरी याच्यातनं काही अक्कल आली असेल तर त्यांनी त्याच्या दिल्ली सरकारकडे त्याचा पाठपुरावा करून लवकरात लवकर पारित करून घ्यावा.